मागील कित्येक वर्षांपासून अर्थसंकल्प सादर करण्याआधी केंद्रीय अर्थमंत्री briefcase हातात घेऊन संसदेत येत असल्याचं आपण पाहिलं असेल. पण यात मोठा बदल पाहायला मिळाला तो म्हणजे दोन हजार एकोणीस साली, जेव्हा केंद्रीय अर्थमंत्री म्हणून Nirmala Sitharaman यांनी शपथ घेतली. त्यानंतर त्यांनी अर्थसंकल्पाआधी Briefcase किंवा सूटकेसमधून नाही तर त्या अर्थसंकल्प संसदेत आणण्याची परंपरा त्यांनी ती संपवून टाकली आणि दोन हजार एकोणीस मध्ये त्यांनी एका लाल रंगाच्या कापडी पिशवीत अर्थसंकल्पाचे कागदपत्र आणले. त्यानंतर दोन वर्षातच दोन हजार एकवीस साली त्यांनी पेपरलेस पद्धतीनं अर्थसंकल्प सादर करण्याच्या हेतूनं मेड इन इंडिया या टॅबलेटचा वापर केला. त्यामुळे Briefcase ते टॅबलेट वाया BAHI KHATA असा अर्थसंकल्प सादरीकरणाचा प्रवास बदलत गेला. आता तो कसा बदलत गेला ते जाणून घेऊयात पुढच्या काही मिनिटात. नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत. येत्या एक फेब्रुवारीला म्हणजेच पुढच्या गुरुवारी केंद्रीय अर्थमंत्री Nirmala Sitharaman या मोदी टू पॉईंट ओ सरकारचा शेवटचा अंतरिम अर्थसंकल्प सादर करणार आहेत. कारण अर्थसंकल्प सादर केल्यानंतर येत्या दोन तीन महिन्यात लोकसभेच्या निवडणुका लागणार आहेत. त्यामुळे जो अंतिम अर्थसंकल्प असेल तर तो दोन हजार चोवीस साली जे सरकार सत्तेत येईल त्या सरकारमधील अर्थमंत्री सादर करतील. तरी दोन हजार एकोणीस साली केंद्रीय मंत्री Piyush Goyal यांनी अर्थ खात्याचा अतिरिक्त कार्यभार सांभाळत असताना अंतरिम अर्थसंकल्प सादर केला होता. त्यानंतर दोन हजार एकोणीस साली जेव्हा दुसऱ्यांदा मोदींचं सरकार सत्तेत आलं त्यावेळी Nirmala Sitharaman यांनी पाच जुलै दोन हजार एकोणीसला अंतिम अर्थसंकल्प सादर केला होता. तरी आता येत्या दोन हजार चोवीसच्या अंतरिम अर्थसंकल्पाआधी अर्थसंकल्प सादरीकरण कसं बदललं ते पाहूया. सर्वात आधी होतं ते म्हणजे Briefcase. स्वतंत्र भारताचे पहिले अर्थमंत्री आर के षण्मुखम चेट्टी यांनी देशाचा पहिला अर्थसंकल्प सादर केला होता. यावेळी त्यांनी ब्रिटिश परंपरा कायम ठेवत अर्थसंकल्पासंबंधीची कागदपत्र एका लेदरच्या बॅगेतून संसदेत आणली होती. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे सत्तेचाळीस या दिवशी त्यांनी षण्मुखम चेट्टी यांनी देशाचा पहिला अर्थसंकल्प सादर केला होता. त्यानंतर अर्थसंकल्प सादर करण्यासाठी पुढच्या काही अर्थमंत्र्यांनी सुद्धा काही वर्षांसाठी हीच परंपरा कायम ठेवली. पण एकोणीसशे सत्तर पासून ते दोन हजार एकोणीस पर्यंत अर्थसंकल्पाचे जे काही कागदपत्र असतील ते हार्डबाउंड ब्रीफकेसमध्ये ठेवले जात होते आणि कालांतरानं त्या ब्रीफकेसचा रंग बदलत गेला. The budget briefcase ही ब्रिटिश परंपरा जी वर्षानुवर्ष कायम म्हणजे पिढी दर पिढी पुढे नेली जात होती, त्या ब्रीफकेसला ग्लॅडस्टोन बॉक्सही म्हटलं जात होतं. British budget chief William E Gladstone यांच्या नावानं ही Briefcase ओळखली जात होती. पण पुढे या ब्रीफकेसला रामराम देण्यात आला. एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली ज्यावेळी यशवंतराव चव्हाण हे केंद्रीय अर्थमंत्री होते त्यावेळी त्यांनी स्टीलच्या लायनिंगवाल्या सूटकेसमधून अर्थसंकल्पाची कागदपत्र संसदेत नेली होती आणि मग त्यांनी तो अर्थसंकल्प सादर केला होता. आता दुसरी गोष्ट येते ती म्हणजे BAHI KHATA.
केंद्रीय अर्थमंत्री झाल्यानंतर Nirmala Sitharaman यांनी briefcase च्या ब्रिटिश परंपरेला छेद दिला आणि दोन हजार एकोणीस साली BAHI KHATA आणलं. म्हणजे अर्थसंकल्पाविषयीची कागदपत्र सीतारामन यांनी एका लाल रंगाच्या कापडी पिशवीतून संसदेत आणली होती आणि त्यालाच BAHI KHATA म्हटलं जात होतं. BAHI KHATA वापरण्याच्या निर्णयामुळे त्यांनी अर्थसंकल्पाला सुद्धा एक भारतीय टच देण्याची पद्धत सुरू केली. तिसरा मुद्दा येतो तो म्हणजे टॅबलेट. दोन हजार एकवीस साली सांस्कृतिक बही खात्याला बदलून Nirmala Sitharaman यांनी अत्याधुनिक आणि पेपरलेस पद्धतीत अर्थसंकल्प सादर करण्याच्या हेतूनं मेड इन इंडिया टॅबलेट आणलं. पंतप्रधान मोदींनी डिजिटल इंडियाला दिलेला पुश पाहता सीतारामन यांनी हे पाऊल टाकल्याचं बोललं गेलं. त्यानंतर दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीस मध्येही सीतारामन यांनी त्यांची ही परंपरा कायम ठेवली आणि या वर्षीचा अर्थसंकल्प सुद्धा अर्थमंत्री सीतारामन या पेपरलेस स्वरूपात सादर करतील अशी अपेक्षा आहे. आपल्याला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. राजकीय घडामोडींचे विषय समजून घेण्यासाठी सकाळच्या वेबसाईटला भेट द्यायला विसरू नका आणि अजूनही सकाळचं YouTube channel subscribe केलं नसेल तर ते आवर्जून करा. धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.